माय माऊली नमस्कार. विविध महान ग्रंथ महिमा गुरुचरित्र महिमा अध्याय तेरा ते सोळा मराठी भावार्थ अभिवाचन करत आहे. श्रवण केले तर श्री गुरुदेव दत्त. प्रतिक्रियेत लिहा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त अध्याय तेरा मराठी भावार्थ. प्रयाग येथे माधवाला दीक्षा देऊन नंतर तीर्थयात्रा करीत श्री गुरु कारंज गावाला परत आले. त्यावेळी त्यांचे आई वडील, चारही भाऊ बहीण त्यांना भेटायला आले. गावातील सर्व नागरिक त्यांच्या दर्शनासाठी जमले. सर्वांना खूप आनंद झाला. श्री गुरूंना त्यांच्या आई वडील आमचा उद्धार करा, आमचा उद्धार करा असे म्हणू लागले. तेव्हा पुत्राने संन्यास घेतल्यास बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो. पूर्वजांना वंशातील नंतरच्या लोकांनाही यमाचे भय राहत नाही असे श्री गुरूंनी सांगितले. पुढे श्री गुरु गौतमी नौ गोदावरी नदीच्या तीरावरील तीर्थस्थाने पाहत चालले. मंजरिका स्थानी गुरूंनी माधवारण्य नावाच्या यतीवर कृपा केली. स्वामींनी त्याला निजरूप दर्शन दिले. नरसिंहाचे प्रत्यक्ष दर्शन होईल असा आशीर्वाद दिला. त्याला योगाचे ज्ञान दिले. ब्रह्मलोक प्राप्त होईल असे सांगितले. वासर ब्रह्मेश्वर या गोदावरीच्या एका तीर्थक्षेत्रात स्वामी शिष्यासह स्नान करीत होते. त्यावेळी तेथे एक ब्राह्मण आला. त्याला पोटशूल होता. तो वेदनेने विळहत नदीच्या तीरावर गडबडा लोळत होता. त्याची पोटदुखी फार तीव्र होती. तो जेवला की त्याचे पोट दुखायचे. अन्न माझे शत्रू झाले तेव्हा आता मेलो तर बरे होईल असा मनाशी निश्चय करून तो पोटावर दगड बांधून पूर्व आयुष्यात केलेले कर्म आठवीत नदीत जीव देण्यासाठी जात होता. तोच गुरूंनी त्याला पाहिले. त्यांनी शिष्यांना सांगितले, त्या ब्राह्मणाला इकडे घेऊन या. गुरु आज्ञेप्रमाणे शिष्यांनी त्या ब्राह्मणाला नदीतून बाहेर काढले. श्री गुरूंच्या कडे घेऊन आले. श्री गुरूंनी त्यांची विचारपूस करून आत्महत्येचे पातक करण्यापासून त्याला परावृत्त केले व सांगितले, तुझ्या व्याधीवर माझ्याजवळ औषध आहे बरं का. तू जीव देऊन महापाप करू नकोस. मी तुला औषध देऊन या व्याधीतून मुक्त करतो. तेवढ्यात सायमदेव नावाचा एक ग्रामाधिकारी ब्राह्मण तेथे आला. तेव्हा श्री गुरु सायमदेवाला म्हणाले, मी याला औषध देतो. याला अनरसे व उडदाचे अन्न, दुधाची खीर खायला घाल. काय खायला घाल? अनारसे, उडदाचे अन्न, दुधाची खीर खायला घाल. त्यामुळे त्याचे दुखणे समूळ नष्ट होईल. त्याला लवकर घरी घेऊन जा. तेव्हा गुरुवचनाचा स्वीकार करून त्याच्या पाया पडून सायदेव त्याला म्हणाले, आपणही भिक्षेसाठी माझ्याकडे यावे. गुरुंनी त्याच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. जाखाई नावाची त्या सायंदेवाची पतिव्रता पत्नी होती. जारवाई नावाची त्या सायंदेवाची पतिव्रता पत्नी होती. त्या दोघांनी गुरूंची षोडोपचारे पूजा केली. त्याने मनपूर्वक भोजन पात्रे मांडली. अनेक प्रकारची पक्वान्ने, अनारसे, उड्डाचे पदार्थ, अष्टविध पक्वान्ने साखरेसह वाढले. श्री गुरु आनंदाने भोजन करू लागले. त्या पोटशूळ असलेल्या ब्राह्मणाने मनापासून भोजन केले. श्री गुरूंच्या कृपादृष्टीने त्याची व्याधी गेली. त्या ब्राह्मणाचे अन्नाचे शत्रुत्व होते, तेच अन्न गुरुकृपेमुळे त्याला औषध वाटले व त्याचे दुखणे गेले. ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याचे जन्मांतरीचे दोष जातात, तेथे शारीरिक व्याधी कुठून राहणार. अध्याय चौदा, मराठी भावार्थ. सायंदेवाने केलेल्या पूजेने संतुष्ट होऊन नृसिंह सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायंदेवाने श्री गुरूंना विनवणी केली, मी ज्याची नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्यासाठीच बोलावले आहे. मी त्याच्याकडे गेलो तर तो माझे निश्चित प्राण घेईल, तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्री गुरूंनी त्याच्या मस्तकावर अभय हस्त ठेवला व तू निश्चितपणे यवनाच्या भेटीत जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायंदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरवून घरात गेला. सायंदेव भयचकित होऊन श्री गुरूंचे चिंतन करू लागला. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले. त्याला भास झाला की कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करीत आहे, कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करीत आहे. त्या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायंदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून, तुला येथे कोणी बोलावले, आता लवकर परत जा असे म्हणून त्याने त्याला वस्त्र भूषण देऊन निरोप दिला. सायंदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासरक्षेत्र गंगातीरी गुरुचरणाचे दर्शन घेण्यासाठी गेला. श्री गुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्री संतुष्ट श्री गुरु संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायंदेव श्री गुरूंना म्हणाले, आपली भक्त वत्सल अशी कीर्ती आहे, तेव्हा मी आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्या बरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्री गुरु त्याला म्हणाले, मला दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे. मी तुला पंधरा वर्षांनी पुन्हा दर्शन देईल, तेव्हा तुम्हाला पुत्र पौत्र स्त्रीसह भेट, चिंता करू नकोस, सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायंदेवाचा निरोप घेऊन श्री गुरु वैजनाथ क्षेत्री गेले.
अध्याय पंधरावा मराठी भावार्थ. श्री गुरूंचा महिमा प्रगट झाला, त्यामुळे अनेक लोक त्याच्या भजनी लागले. आपल्या कामना पूर्ण व्हाव्यात म्हणून त्यांच्या दर्शनास येऊ लागले. त्यात चांगले वाईट धूर्त सगळेच गुरुपाशी येत होते. सारेच शिष्य होऊ पाहत होते. नाना जातीचे लोक येऊन वरदाने मागतील म्हणून श्री गुरु गुप्त रूपाने राहिले. स्वतः परमेश्वर भक्ती पाहून योग्यतेप्रमाणे वर देतो, म्हणूनच श्री गुरु तेथे गुप्त रूपाने राहिले. सर्व शिष्यांना त्यांनी एकत्र बोलावले व तीर्थयात्रेत जाण्यास सांगितले. सर्व तीर्थ करून तुम्ही श्रीशैल येथे मला भेटावे असे सांगितले. तेव्हा श्री गुरूंना शिष्य म्हणाले, तुमच्या दर्शनानेच आम्हाला तीर्थयात्रा घडतात. श्री गुरूंच्या चरणापाशी सर्व तीर्थ असतात असे वेदांमध्ये शास्त्रातही सांगितले. तरी श्री गुरु त्यांना सूचना देऊ लागले, तुम्ही संन्यासी आहात, पाच दिवसापेक्षा जास्त वेळ एका ठिकाणी राहू नये. संन्यास घेतल्यावर माणसाने सर्व तीर्थ पाहावी, मग एका स्थानी स्थिर चित्त करून राहावे, हेही शास्त्रात सांगितले. असे सांगून त्यांनी भारतातील सर्व तीर्थक्षेत्रांची नद्यांची महती सविस्तर समजावून सांगितले. आमचे विशेष सांगणे असे आहे की तुम्ही धर्माचे आचरण जास्तीत जास्त करावे, मग आम्हाजवळ यावे. बहुधान्य नाम संवत्सर आले की आम्ही श्रीशैल क्षेत्री येऊ, तेथे तुम्ही सर्व शिष्यांनी आम्हाला भेटावे. अशा सर्व शिष्यांना श्री गुरूंनी उपदेश केला. तेव्हा सर्व शिष्य त्यांच्या पाया पडू लागले. म्हणाले, तुम्ही वाक्य आम्हाला परिसासारखे आहे, तुमचे वाक्य आम्हाला परिसासारखे. जो गुरुआज्ञा पाळत नाही तो यमपुरीत अखंड नरक यातना भोगतो. तेव्हा मी श्रद्धापूर्वक सर्व तीर्थ करून येतो. शिष्यांचे बोलणे ऐकून श्री गुरूंनी त्या सर्वांना समान रीतीने उद्देशून प्रथम काशी क्षेत्री जाऊन गंगेची सेवा करावी, तेथून यात्रेस सुरुवात करावी असे सांगितले. नंतर श्री नृसिंह सरस्वती वैजनाथ येथे गुप्तपणे राहू लागले. अध्याय सोळा मराठी भावार्थ. सर्व शिष्य तीर्थयात्रेला गेल्यावर स्वतः सिद्ध मुनी गुरुसेवेसाठी श्री गुरूंच्या जवळ राहिले. श्री गुरु वैजनाथ येथे एक वर्ष होते. तेव्हा एक ब्राह्मण श्री गुरूंच्याकडे आला, म्हणाला, महाराज, माझे मन स्थिर नाही. मला माझे गुरु फार टाकून बोलता, क्रोध करता, वेद शास्त्र न शिकविता इतर गोष्टी करायला सांगता. मला त्याचा वीट आला. मी त्यांना सोडून आपल्या चरणाशी आलो. तेव्हा मला उपदेश करा, ज्ञान द्या. तेव्हा श्री गुरु म्हणाले, ब्राह्मणा, तूच स्वतः आपले अहित करून घेत आहे. तू स्वतःचे गुण अवगुण काय याचा विचार करीत नाही. तुला ज्ञान कसे मिळणार? आपल्या गुरूंचे तू दोष सांगतो, तुझे मन स्थिर होणार नाही. जो कोणी मनुष्य गुरूंचा द्वेष करणारा असतो त्याला इह परलोक काहीच लाभत नाही.
जो गुरुसेवा करतो, जाणतो, त्याला सर्व ज्ञात होते. गुरु संतुष्ट झाला तर वेदशास्त्र समजते. अष्टसिद्धी आपल्याला मोश होतात. गुरु हाच ब्रह्मदेव, गुरु हाच शंकर, गुरु हाच नारायण स्वरूप. मनाचा निर्धार करून गुरुसेवा करावी. अशा प्रकारची गुरुसेवा करण्याने तो प्रसन्न झाला, तत्काळ सर्व ज्ञान तो शिष्याला देऊ शकतो. त्यांनी धौम्य ऋषींचे तीन शिष्य गुरुकृपेस कसे पात्र ठरले त्याची पुढील कथा सांगितली. धौम्य ऋषी आपला एक शिष्य वेद याला म्हणाले, तू आता शेतात जा, तेथील पिकाचे रक्षण कर, शेतातील धान्य आश्रमात घेऊन ये. गुरु गुरु आज्ञेप्रमाणे तो शेताकडे गेला. शेतातील तयार झालेल्या धान्याची तेथील नोकरांसह कापणी, झोडणे वगैरे करून, कामे करून धान्य पोत्यामध्ये भरून त्याने गाड्यावर ठेवले. एकीकडे रेडा, दुसरीकडे स्वतः असे दोघे मिळून गाडा आश्रमात आणू लागले. वाटेत एका ठिकाणी तो रेडा चिखलात रुतला. त्याला गाड्याच्या वजनामुळे पुढे जाता येईना, परंतु गाडा ओढताना त्याच्या गळ्याला फास बसू लागला. म्हणून त्याने रेड्याला गाड्यापासून सोडवले. शिष्यांनी केलेल्या प्रयत्नाची पराकाष्ठा पाहून गुरु त्याच्यावर प्रसन्न झाले. त्याला आलिंगन दिले. तू वेदशास्त्रात पंडित होशील असा आशीर्वाद दिला. गुरु आज्ञेप्रमाणे तो आपल्या घरी गेला. अशा प्रकारे धौम्य ऋषींनी अरुणी, उपमन्यू या आपल्या इतर दोघा शिष्यांची सुद्धा परीक्षा घेतली. त्यांची गुरुनिष्ठा, प्रेम पाहून त्यांनाही वेदशास्त्र संपन्न केले. नृसिंह सरस्वती त्या ब्राह्मणाला म्हणाले, गुरुला संतुष्ट केल्यास असाही असे काही नाही. हे तुला माहीत असताना तू अविद्येमुळे व्यर्थ भटकत आहे. एकदा माणसाचे मन मोडले की ते पुन्हा एक होणे फार कठीण असते हो. लक्षात घ्या, एकदा माणसाचे मन मोडले की ते पुन्हा एक होणे फार कठीण असते. हे ऐकून त्या ब्राह्मणाला पश्चाताप झाला. आपली चूक त्याच्या लक्षात आली, परंतु परत गुरुकडे जाण्यास मन तयार होईना. म्हणून त्याने स्वामींना सांगितले, माझे शरीर गुरुद्रोह करणारे आहे, तेव्हा आता मला मरणाशिवाय दुसरा मार्ग नाही. त्या श्री गुरूंनी त्यांची समजूत घातली, त्याला अविचारापासून परावृत्त केले. ब्राह्मणाने श्री गुरूंच्या चरणी वंदन केले. तुम्ही जगद्गुरु होऊन त्रिमूर्तीचे अवतार आहात, तरी आपण माझा उद्धार करावा असे सांगितले. तेव्हा श्री गुरु प्रसन्न झाले. त्यांच्या मस्तकावर हात ठेवून त्याला आशीर्वाद देत म्हणाले, तुझेही गुरु म्हणजे मीच होय, तरी तू आपल्या गुरुकडे जा. त्याप्रमाणे तो ब्राह्मण परत आपल्या गुरुकडे गेला. या ठिकाणी आपण गुरुचरित्रातील अध्याय तेरा ते सोळा मराठी भावार्थ बघितला. श्री गुरुवे नमः. गुरुब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्त प्रतिकृत लिहा.